न्युज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
कै.रावसाहेब पाटील विद्यालय परंडा येथे जनजागृती कार्यक्रमांतर्गत विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस तहसील कार्यालय परंडा व गटशिक्षण कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा यांचे उद्घाटन व मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त घेण्यात आलेल्या विविध सं स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना प्रशस्तीपत्र तसेच या उपक्रमांतर्गत तालुकास्तरीय स्पर्धे पर्यवेक्षक, पर्यवेक्षक, स्पर्धा प्रमुख, स्पर्धा समन्वयक, सदस्य म्हणून कामगिरी केलेल्या सर्व शिक्षकांना प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री घनश्याम अडसूळ तहसीलदार परंडा ते होते. श्री पांडुरंग माडेकर नायब तहसीलदार परंडा यांच्या याप्रसंगी मतदान जनजागृती कार्यक्रम मराठी भाषा संदर्भात या विषयावर व्याख्यान संपन्न झाले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सूर्यभान हाके शिक्षण विस्तार अधिकारी, श्री सुभाष वसंतराव जगताप संस्थापक मुख्याध्यापक, श्री भाऊसाहेब सूर्यवंशी स्पर्धा समन्वयक व श्री बळीराम गंगणे स्पर्धा संयोजक, श्री मुजीब काझी, श्री प्रकाश काशीद आदीसह पालक, नागरिक बहुसंख्य उपस्थित होते. यावेळी बोलताना तहसीलदार अडसूळ म्हणाले, लोकशाहीच्या बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी सजग राहणे आवश्यक आहे. भारतीय निवडणूक आयोगाची रचना व कार्य समजून घेऊन कर्तव्य भावनेने सर्वांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. मातृभाषा मराठीच्या संदर्भासाठी विद्यार्थ्यांसह पालकांनी, शिक्षकांनी व समाजाने सातत्याने प्रयत्न करायला हवेत. त्याचबरोबर पर्यावरण रक्षणासाठी जबाबदारी सुद्धा पार पाडली पाहिजे. यावेळी आपल्या व्याख्यानातून श्री माढेकर यांनी बाराव्या शतकापासून आजच्या काळापर्यंत प्राचीन व ऐतिहासिक उदाहरणे सांगून माहिती दिली. त्यांनी आपल्या व्याख्यानातून ज्ञानेश्वरी आणि विविध ओव्यांचे उदाहरण देऊन स्पष्टीकरण सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री भाऊसाहेब सूर्यवंशी यांनी तर बहारदार सूत्रसंचालन श्री बळीराम गंगणे यांनी केले. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थिनी अमृता लालगे हिने लोकशाही बळकट करण्यासाठी युवकांची भूमिका याविषयी सोनाली थोरात हिने मनोगत व्यक्त केले. भाषा संवर्धन पंधरवडानिमित्त उत्कृष्ट कामगिरी केलेल्या खालील शिक्षकांना प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आले. दीपक काटकर, प्रशाला सिरसाव, सतीश खरात, प्रशाला परंडा, दिनकर साबळे, गटशिक्षण कार्यालय परंडा, भाऊसाहेब सूर्यवंशी, जिल्हा परिषद कन्या प्रशाला परंडा, मुरलीधर धारकर, भैरवनाथ विद्यालय कंडारी, बळीराम गंगणे, रावसाहेब पाटील शाळा परंडा, अमोल अंधारे अमोल अंधारे जिल्हा परिषद शाळा कौडगाव, पल्लवी चव्हाण जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा परंडा, शुभांगी देशमुख जिल्हा परिषद कन्या शाळा परंडा, मीनाक्षी नकाते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोहकल, संभाजी धनवे रागे शिंदे महाविद्यालय परंडा, संजीव मुसळे जिल्हा परिषद शाळा रोहकल, शंकर अंकुश रागे शिंदे महाविद्यालय परंडा, सुनील महामुनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुकडगाव, सतीश शिंदे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिळा शिराळा, सारिका हेगडकर गट शिक्षण कार्यालय परंडा, बाबासाहेब पाचकुच कुडवे गट शिक्षण कार्यालय परंडा, विजयकुमार माळी जिल्हा परिषद शाळा कौडगाव, गणेश भाग भागवंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कंडारी, बाळासाहेब घोगरे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोंजा, शशिकांत माने जिल्हा परिषद प्रा प्रशाला परंडा, सुप सुषमा गोरे गट शिक्षण कार्यालय परंडा, सूर्यभान हाके गट शिक्षण कार्यालय परंडा, महादेव विटकर जिल्हा परिषद केंद्रीय प्रशाला परंडा, श्रीमती प्रार्थना पाटील रावसाहेब पाटील शाळा परंडा, अशोक वडतिले रावसाहेब पाटील शाळा परंडा, रामचंद्र इंगळे जिल्हा परिषद परंडा, तानाजी मिसाळ जिल्हा परिषद परंडा, सारिका बेडके गट शिक्षण अधिकारी कार्यालय, आबासाहेब घावटे पाच पिंपळा या सर्वांनी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले.
श्री. मराठी भाषा संवर्धनाचा हा कार्यक्रम एकत्र ठेवला, त्याबद्दल साहेबांचं प्रथमतः अभिनंदन करतो.
कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन वसंत संक्राते यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Patil V N Pol, S S Jadhav, B A Emle, D P Ashok Vadtile, Sangeeta Patil, Baliram Gangane, Vasant Sakrate, Prarthana Patil, Shrimati Deshmukh, Shrimati Waghmare यांनी प्रयत्न केले.
साहेब, मला प्रथमतः या संस्थेला भेट देण्याचे योग आला.